नमस्कार यूट्यूब फॅमिली, आई वडिलांची सावली चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोळमीची रेसिपी, ही आहे कोळमी, तर याची रेसिपी आज दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी साहित्य काय घेतलेलं आहे बघा. 2 कांदे घेतलेले आहे, 4-5 मिरच्या घेतल्या आणि लसणाचे पाकळ्या घेतले 5-6 आणि थोडंसं खोबरं आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. तर याचं आपल्याला आता ना वाटप तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, कोथिंबीर घेतली, कांदा घेतला. आता याचं वाटप तयार करून तुम्हाला जर आणखी तिखट हवं असेल तर तुमच्या हिशोबाने तुम्ही लाल मिरची पावडर पण त्याच्यामध्ये मिश्रण करण्यासाठी, वाटप करण्यासाठी घेऊ शकता. आणि जिरे वगैरे पण टाकायचं असतं तर तुम्ही टाकू शकता. धनिया पावडर वगैरे येते ती पण थोडीशी टाकली तर काही प्रॉब्लेम नाही आहे. हे असं वाटप तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मीठ टाकलं. आता हे सगळं वाटप तयार करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा मी तुम्हाला फोडणीला टाकताना एक व्हिडिओ अपलोड करेल आणि नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूपच छान अशी रेसिपी तयार होणार आहे.